माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे. येऊ कसे कसे मी भजनाला होनी, येऊ कसे कसे मी दर्शनाला, येऊ कसे कसे मी भजनाला होनी, येऊ कसे कसे मी दर्शनाला, येऊ कसे कसे मी दर्शनाला, येऊ कसे कसे मी दर्शनाला. रिकामपण नाही हाताला होणी, येऊ कसे कसे मी दर्शनाला, रिकामपण नाही हाताला होणी, येऊ कसे कसे मी दर्शनाला, रिकामपण नाही हाताला होणी, येऊ कसे कसे मी दर्शनाला. सकाळी उठून चहाची घाई, सकाळी उठून चहाची घाई, डब्यात पाहते पत्तीच नाही, डब्यात पाहते पत्तीच नाही. मुले चालली शाळेला होनी, येऊ कशी कशी मी दर्शनाला, मुले चालली शाळेला होनी, येऊ कशी कशी मी दर्शनाला, येऊ कसे कसे मी दर्शनाला होनी, येऊ कसे कसे मी दर्शनाला, येऊ कसे कसे मी दर्शनाला होनी, येऊ कसे कसे मी दर्शनाला. बघता बघता वाजले 8, कपाटात साड्या 360. बघता बघता वाजले 8, कपाटात साड्या 360. लागली साड्या शोधायला होनी, येऊ कशी कशी मी दर्शनाला, लागली साड्या शोधायला होनी, येऊ कशी कशी मी दर्शनाला, येऊ कसे कसे मी दर्शनाला होनी, येऊ कशी कशी मी दर्शनाला. बघता बघता वाजले 11, बघता बघता वाजले 11, भाजीपाल्यांचा सारा पसारा, भाजीपाल्यांचा सारा पसारा. लागली भाजी काढायला होनी, येऊ कशी कशी मी दर्शनाला, लागली भाजी काढायला होनी, येऊ कशी कशी मी दर्शनाला, येऊ कसे कसे मी दर्शनाला होनी, येऊ कशी कशी मी दर्शनाला, येऊ कसे कसे मी दर्शनाला होनी, येऊ कशी कशी मी दर्शनाला. बघता बघता वाजले 2, बघता बघता वाजले 2, मैत्रिणीचा आला फोन, मैत्रिणींचा आला फोन. लागले गप्पा मारायला होनी, येऊ कशी कशी मी दर्शनाला, लागले गप्पा मारायला होनी, येऊ कशी कशी मी दर्शनाला, येऊ कसे कसे मी दर्शनाला होनी, येऊ कसे कसे मी दर्शनाला. म्हातारपणात झोपच नाही, म्हातारपणात झोपच नाही, लेक सून खरं बोलत नाही, लेक सून खरे बोलत नाही. लागले मंदिर शोधायला होनी, येऊ कशी कशी मी दर्शनाला, लागले मंदिर शोधायला होनी, येऊ कशी कशी मी दर्शनाला.
येऊ कसे कसे मी दर्शनाला हो येऊ कसे कसे मी दर्शनाला. म्हातारपणात वय झालं, म्हातारपणाचं वय झालं, देवाघरचं बोलणं आलं, देवाघरचं बोलणं आलं. रिकामपण नाही मला जाण्याला हो येऊ कसे कसे मी दर्शनाला. रिकामपण नाही मला जाण्याला हो येऊ कसे कसे मी दर्शनाला. येऊ कसे कसे मी दर्शनाला हो येऊ कसे कसे मी दर्शनाला. येऊ कसे कसे मी दर्शनाला हो येऊ कसे कसे मी दर्शनाला. अंबा माता की जय, धनई पुणे माता की जय.